नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागील महिन्यात शासकीय योजना जे चालू झाली ती नाविन्यपूर्ण योजना, त्या योजनेचे आता मंजुरातचे मॅसेज बऱ्याच शेतकऱ्यांना येण्यास चालू झालेलं आहे आणि याच्यासाठी त्यांनी डॉक्युमेंट दिलेले आहेत. ते डॉक्युमेंट आपल्याला येत्या 8 दिवसात डॉक्युमेंट अपलोड करायचे. 15 जून शेवटची तारीख आहे. त्या दिवसात आपल्याला हे डॉक्युमेंट अपलोड करणे आवश्यक आहे. त्याच्यासाठी फोटो ओळखपत्र म्हणजेच की आधार कार्ड, मतदान कार्ड, पॅन कार्ड, काही पण एक फोटो ओळखपत्र आवश्यक आहे. सातबारा, आता आपण भूमिहीन जरी असलात तरी आपल्याला शासकीय योजनेचा फायदा घेण्यासाठी सातबारा अपलोड करणे आवश्यक आहे. समजा आपल्याकडे जर सातबारा नसला तर आपण एखाद्याचा भाडेतत्वावर सातबारा दाखवू शकतो किंवा एक संमतीपत्र साध्या 100च्या स्टॅम्पवर बनवून घेऊ शकतो. त्याच्याशिवाय आपल्याला कुठल्याही योजनेचा लाभ मिळणार नाही. त्याच्यानंतर 8 अपत्य दाखला. अपत्य दाखला असा आहे की एक साध्या कागदावर आपल्याला लिहून द्यायचं आहे की मला 2001 नंतर जन्मलेले अपत्य, उदाहरणार्थ मला 2 अपत्य आहेत आणि दोन्हींची जन्मतारीख त्याच्यावर नाव आणि जन्मतारीख टाकून द्यायची. त्याच्यानंतर आपण सातबारा नसल्यास तेच तुम्हाला सांगितलं, संमतीपत्र बनवणं आवश्यक आहे. एक कोणाचाही समजा काका, मावशी, शेजारी, मित्र यांचा सातबारा दाखवणं, 100च्या स्टॅम्पवर संमतीपत्र लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जातीचा दाखला, ज्यांनी कॅटेगरीमध्ये फॉर्म भरले आहे SC आणि STमध्ये, त्यांच्यासाठी जातीचा दाखला आवश्यक आहे. त्याच्यानंतर रहिवासी प्रमाणपत्र. रहिवासी प्रमाणपत्र म्हणजे एक साध्या कागदावर एक साधा कागद येतो, त्याच्यावर रहिवासी प्रमाणपत्र सरपंचाचं घेऊन टाकायचं, ते एक अपलोड करणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर बँक पासबुक. बँक पासबुक आपल्याला जोडणं आवश्यक आहे याच्यासाठी. रेशन कार्ड, रेशन कार्ड सर्वांजवळ असतेच आणि ते अपलोड करणं आवश्यक आहे. दिव्यांग, दिव्यांग म्हणजे ज्यांनी अपंगाच्या कॅटेगरीमध्ये फॉर्म भरलेला आहे त्यांना यावेळेस दिव्यांग प्रमाणपत्र अपलोड करणं आवश्यक आहे. आपण जर आता महिलांचे फॉर्म भरले असाल आणि त्याच्यामध्ये जर आपण बचत गट होय केलं असेल तर बचत गटाचं प्रमाणपत्र अपलोड करणं आवश्यक आहे. आता काही बचत गटांकडे प्रमाणपत्र नसते, त्याच्यासाठी पासबुकचं पहिलं पान हे पण स्कॅन केलं आणि ते अपलोड केलं तरी चालते. त्याच्यानंतर जन्मतारखेचा पुरावा. जन्मतारखेचा पुरावा याच्यासाठी जन्म दाखला किंवा शाळेचा दाखला हे दोन्ही वस्तू, दोन्हीपैकी कुठलेही एक आपण अपलोड करू शकतो. शैक्षणिक पात्रतेचा दाखला, आपण जर आता त्याच्यामध्ये फॉर्म भरताना आपण पाहिलं असेल की प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक असं पर्याय होते. आपण जे निवडलेलं आहे त्याच्यानुसार आता आपल्याला शाळेचा दाखला, आपण समजा माध्यमिक निवडलं तर आपल्याला माध्यमिक शाळेची कुठल्याही जे आपण शाळेत शिकलेलो आहे त्याची TC upload करणे आवश्यक आहे. TC नसेल तर मार्कशीट, दोन्हीपैकी एक डॉक्युमेंट कुठलेही अपलोड करू शकतो. आता याच्यामध्ये सुशिक्षित बेरोजगाराचा एक कॉलम होता फॉर्म भरता वेळेस, त्यावेळेस जर आपण होय जर केलं असलं तर एक स्वयं स्वयंरोजगाराचं कार्ड नोंदणी होते ऑनलाईन, त्याचं कार्ड आपल्याला अपलोड करणं आवश्यक आहे. आणि एक प्रश्न असा विचारला होता की प्रशिक्षण घेतले आहेत का? आपण जर होय केलं असेल तर त्या प्रशिक्षणाचं सर्टिफिकेट, त्याची झेरॉक्स अपलोड करणं आवश्यक आहे. हे झाले डॉक्युमेंट. आता हे डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करण्यासाठी 8 जून ते 15 जून असा 8 दिवसाचा टाईम भेटलेला आहे. त्याच्यानंतर आपण डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर 16 जून ते 24 जून हे जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त यांच्यामार्फत आपले डॉक्युमेंट पडताळणी होणार आहे. पडताळणी झाली की त्याच्यानंतर 25 जून ते 27 जून या दिवसात आपल्या कागदपत्रात त्रुटी जे येईल ते त्रुटी आपल्याला अपलोड करण्यासाठी टाईम मिळणार आहे. त्याच्यानंतर हे त्रुटी पूर्ण केल्यावर 28 जून ते 30 जूनच्या दरम्यान आपली अंतिम पडताळणी डॉक्युमेंटची होणार आहे आणि 1 तारीख 1 जुलै हा दिवस राखीव ठेवण्यात आलेला आहे आणि 2 तारखेला ही यादी फायनल कन्फर्म होणार आहे. याच्यासाठी.